एक viral व्हिडिओ फॉरवर्ड होऊन माझ्या व्हॉट्सअपवरती आला. बघितला आणि म्हटलं अरे वा, एकदम सोपं आहे की घरच्या घरी एका मिनटात futane करायचे. आता खरं तर futane करायचे म्हणजे मी कधी घरी केलेच नव्हते. दरवेळी थोडंसं भिजत घालून कोरडे करून भट्टीवरती भाजायला द्यायचे आणि भट्टीवरती दिले ना तरी त्या काकू पण सांगायच्या की एक रात्र तरी भिजवून सुकवून मग आणून द्या. आता भट्टी म्हणजे मोठाच्या मोठा जाळ, त्याच्यामध्ये ती भा गरम केलेली वाळू आणि त्या वाळूमध्ये घातलेले futane. मग आता हे सगळं आपल्याला कसं जमणार, आपण तर घरी गॅसवरती futane भाजणार. म्हणून म्हटलं आता ही ट्रिक जर दिसतीये ना तर, आणि त्याला मुख्य म्हणजे सदुसष्ट हजार लाईक्स होते. चला म्हटलं आपण पण ट्राय करूया. म्हणून मग काय केलं तर एक चमचाभर हळद घेतली, मीठ घेतलं आणि बरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे सुके हरभरे म्हणजे डायरेक्ट कोरडे हरभरे भि त्याच्यामध्ये भिजवून ठेवले. दहा मिनटासाठी ठेवा म्हटलं होतं, तसं माझं सगळं आवरेतोपर्यंत अर्धा तास झाला होता. म्हटलं ठीक आहे, एक रात्रीपेक्षा अर्धा तास कधीही वाईट नाही. नंतर एक वाटीभर मीठ घेतलं, मुद्दाम कढई लोखंडाची घेतली, जाड कढई घेतली आणि त्यामध्ये मोठ्या गॅसवरती हे मीठ तापत ठेवलं आणि त्याच्यानंतर त्यांनी सांगितलेल्या पद्धतीनंच असे हे एक एक करून थोडे थोडे एक एक चमचा हरभरे घातले आणि भाजून घेतले. यातनं रिझल्ट काय मिळाला माहिती आहे का? हरभरे चांगले फुटले नाहीतच, कारण हरभरे हे शेतामधून काढल्यानंतर कडक उन्हामध्ये वाळवलेले असतात. म्हणजे त्याला खरं तर आठ ते दहा तास भिजवायला म्हणजे भिजवण्याची गरज असतेच, नाहीतर ते पचायला हलके होत नाहीत. हे माहिती होतं, पण म्हटलं चला ट्राय तरी करून बघू. म्हणून मग हा प्रयोग केला. तर झालं काय, हळद लावल्यामुळं हळदीमुळं मीठ पिवळं झालं आणि नंतर नंतर ते मीठ करपायला लागलं. म्हणजे त्यांनी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे मीठ तुम्ही नंतर वापरू शकता, पण ते वापरण्यायोग्य राहिलं नाही आणि हरभरेसुद्धा हवे तसे फुटले नाहीत, फक्त भाजले गेले, काही करपले तर काही कच्चे राहिले. पण ते जे हरभरे आहेत ना ते अगदी फुटाण्यासारखे, म्हणजे विकतच्या फुटाण्यात जसं त्यांनी दाखवलं होतं तसं काहीच झालं झालं नाही. घोर निराशा झाली, पण माहिती होतं की ही निराशा होणार आहे, कारण हरभरे भाजणं म्हणजे हे काही एका मिनटाचं काम नव्हे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे भट्टीवरती भाजायला तेवढा जो ताव लागतो तो ताव असतो, ती वाळू असते आणि हे आपल्याला घरी मॅनेज करणं शक्य नाही आहे. तरी पण म्हटलं की आता नवीन नवीन काहीतरी शोध लागतील, आपल्याला माहिती नसेल किंवा आपण मागं पडतोय असं व्हायला नको, म्हणून हा प्रयोग करून बघितला. पण खरंचच हा प्रयोग पूर्ण फेल गेला. फक्त हरभरे गरम झाले, भाजले गेले एवढंच झालं. अगदी हातानं टरफलं निघतील एवढे तर अजिबात फुटाण्यासारखे भाजले गेले नाहीत. म्हणून ना काही काही गोष्टी ज्या त्या ठिकाणीच कराव्या लागतात. म्हणजे भट्टीमध्ये भाजायच्या गोष्टी घरी भाजायचा प्रयत्न केला ना तर तो अगदी काही डिट्टो सक्सेसफुल होत नाही. खरं तर हीच ह्या व्हिडिओमागची स्टोरी असावी. म्हणून म्हटलं viral व्हिडिओमागचं सत्य पडताळणी केल्यानंतर तुमच्यासमोर आणावं, म्हणून हा सगळा काय खटाटोप असं म्हणायला हरकत नाही. आता एका मिनिटात खरं तर कुठलाच पदार्थ तयार होत नाही हे तुम्हाला पण माहिती आहे, पण शॉर्ट्स बघून आपल्याला अगदी ते दिखाव्यापुरतं छान वाटतं की हा किती छान केलं, किती छान झालं, आणि आपला पदार्थ तसा झाला नाही ना तर आपली निराशा होते. पण नेहमी ना स्वयंपाक करताना किंवा एखादा पदार्थ करताना त्यासाठी ज्या गोष्टी आपण वापरणार आहे ना त्या खरंच वाया जाऊ नये असं वाटत असेल तर एकदा तरी त्याची खात्री केल्याशिवाय आणि आपल्या पारंपरिक पद्धतीनंच करायचा प्रयत्न करा. आता हे हरभरे उन्हामध्ये कडकडीत तीन चार दिवस वाळवलेले असतात, त्याला किडामुंगी होऊ नये म्हणून खरं तर पहिली प्रक्रिया असते ऊन देणं. मग एवढ्या उन्हात वाळवलेले हरभरे दहा मिनिटामध्ये पाण्यामध्ये भिजून त्याचे हरभरे futane शक्य आहे का हो? तरी पण पहिला लॉट फसला असं वाटलं म्हणून दुसऱ्याही लॉटला तेच करून बघितलं, पण नाही झालं. फक्त आता रिझल्ट तुमच्यासमोर आहे की हे मीठ पण करपलं, हरभरे पण भाजले गेले नाहीत आणि पहिल्यांदा मीठ लावलेलं आणि मिठामध्ये भाजलेले, त्यामुळं ते अगदीच खारट पण लागायला लागले. आता यावर उपाय म्हणून मला असं वाटतंय की समुद्राची वाळू जर का आपण घरच्या घरी कढईमध्ये खूप ताव देऊन तापवली ना तर हे कदाचित शक्य होईल, पण त्यासाठी सुद्धा आठ ते दहा तास हरभरे भिजवावेत आणि त्यानंतर ते कोरडे करून नंतरच भाजावेत. कसा वाटला व्हिडिओ सांगा बरं.